इयत्ता दुसरीतील विद्यार्थ्यास मुख्याध्यापकांकडून अमानुष मारहाण. मूर्तिजापूर येथील नगरपरिषदेच्या स्वर्गीय रामदास भैया दुबे सेमी इंग्लिश शाळेतील इयत्ता दुसरीमध्ये शिकत असलेल्या विद्यार्थ्यास शिक्षकाने अमानुषपणे मारहाण केल्याची घटना समोर आली आहे. मात्र या घटनेबाबत पालकांवर मोठा दबाव टाकला जात आहे. शिक्षक प्रदीप झोडगे यांनी त्यांच्या शाळेत इयत्ता दुसरीमध्ये शिकणाऱ्या शेख अरान नामक विद्यार्थ्यास अमानुषपणे मारहाण केल्याची घटना समोर आली आहे. यामध्ये शेख अरान या चिमुकल्यास मोठी दुखापत झाल्याने पालकांकडून सांगण्यात आले आहे. मूर्तिजापूर येथील नगर परिषदेच्या स्वर्गीय रामदास भैया दुबे सेमी इंग्लिश शाळेत इयत्ता दुसरी शिकणाऱ्या शेख अरान व इतर विद्यार्थ्यांमध्ये पावसाच्या छत्रीवरून भांडण झाले. या कारणावरून शाळेतील मुख्याध्यापक प्रदीप झोडगे यांनी शेख अरान या चिमुकल्यास अमानुष मारहाण करून त्याची मान दाबली. यामध्ये अरानच्या मानेला दुखापत झाल्याचे अरानच्या पालकांनी आमच्या प्रतिनिधीशी बोलताना सांगितले. मात्र याबाबत प्रसारमाध्यमांच्या प्रतिनिधींनी मुख्याध्यापक प्रदीप झोडगे यांच्याशी संपर्क केला असता प्रदीप झोडपे यांनी इतर सहा ते सात शिक्षकांच्या सहारे सदर विद्यार्थ्यांच्या घरी जाऊन त्या पालकांवर दबाव टाकण्याचा प्रयत्न केला व असे काही घडले नाही, अरान हा पाय घसरून पडला, त्यास दुखापत झाली असल्याचे पत्रकारांना सांगा, असे पालकांवर दबाव टाकत असल्याचे पालकांनी बोलताना सांगितले. तर सदर प्रकरण दडपण्याकरिता शहरातील नामलौकिक एक माजी नगराध्यक्षाकडून सदर मुख्याध्यापकास पाठबळ देत नगर परिषदेच्या अधिकाऱ्यांवर दबाव टाकले जात असल्याचे बोलले जात आहे. सदर घटनेचे नगर परिषदेचे मुख्याधिकारी व गट शिक्षणाधिकारी गांभीर्याने घेऊन अरान यास न्याय देऊन शिक्षकांवर काय कारवाई करतात याकडे सगळ्यांचे लक्ष लागले. LOKSHAHI HAKK NEWS चॅनलसाठी प्रतिनिधी रुपाली लायबर.
मेरा लड़का नगर परिषद स्कूल में पढ़ता, तो झोड़पे सर ने उसको मारा, उसकी गर्दन सूज गई में ला आया था, तो वो उन्होंने बोले टोप लगा दो, सूजन उतर जाएगी.